श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या 740व्या हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळ्याचे 4 फेब्रुवारीस पंढरीत आयोजन. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. सोनार समाज दैवत श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार हे शके 1207ला पांडुरंगाच्या कटीत विलीन झाले. त्यांचा 740वा हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळा दिनांक 4 फेब्रुवारीस येत असून त्यानिमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष व पंढरपूर सोनार सोनार समाज संस्थेचे सहसचिव धर्मभूषण काकासाहेब बोराडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांचा 740व्या हरिऐक्य सायुज्य समाधी सोहळ्यानिमित्ताने बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:15 वाजता श्री संत नरहरी महाराज सोनार चौक नामफलकाचे पूजन नगराध्यक्षा डॉक्टर प्रणितीताई भालके यांच्या हस्ते करून दुपारी 12:30 वाजता श्री विठ्ठलाची तुळशी पूजा विठ्ठल मंदिर येथे सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष श्री व सौ उमेशभाऊ सुरेश शेठ बोराडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दुपारी 1 वाजता श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांच्या तस्विरीचे पूजन नामदेव पायरी येथे भारतीय नरहरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर राजेंद्रजी पिंगळे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा सौ अर्चनाताई दिंडोरकर, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष तथा नगरसेवक राजेशजी टाक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच दुपारी 12:15 वाजता प्रसाद वाटप नामदेव पायरी येथे श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार पुतळा व स्मारक समितीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट विशालजी वेदपाठक यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सायुज्य समाधी सोहळ्यानिमित्ताने महाराष्ट्रातून सोनार समाजातील मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे धर्मभूषण काकासाहेब बोराडे यांनी सांगितले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी सोनार समाज संस्था अध्यक्ष व माननीय नगरसेवक अरुण सेठ मंजरतकर, संस्था उपाध्यक्ष संजय शेठ ढाळे, सोनार समाज अध्यक्ष तथा माजी नगरसेवक जगदीशजी जोजारे, सोनार समाज उपाध्यक्ष तथा भारतीय नरहरी सेनेचे प्रदेश महानिरीक्षक लंकेशदादा बुराडे, रामचंद्र अष्टेकर, राजेशजी जोजारे, प्रसाद भैया ढाळे, मिलिंदजी शहाणे महाराज आदी जण प्रयत्नशील आहेत. सदरील सोहळ्याचे आयोजन भारती नरहरी सेना महाराष्ट्र राज्य, श्री संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार पुतळा व स्मारक समिती महाराष्ट्र राज्य, सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नामदेव पायरी या ठिकाणी करण्यात येत असते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News.